नमस्कार, मी श्रेयस भुसारी आणि आपण बघत आहात आर एन एन news. Kuhi येथील आरोग्य शिबिरात राजू पारवे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यावेळेला ते म्हणाले, कुही शहर आणि एकूण उमरेड विधानसभा क्षेत्रात विकास दिसावा, येणाऱ्या पिढ्यांना त्याबद्दल समाधान व्यक्त करावे, यासाठी स्वतःला जे राजकीय बलिदान द्यावे लागले तरी त्याचे अजिबात दुःख नाही.
बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी राजूभाऊ पारवे जनसेवा प्रतिष्ठानाच्या वतीने कुही येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते झाले. आरोग्य शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी करून मोफत उपचार करण्यात आले. नेत्र तपासणी, रक्त तपासणी, ई सी जी यासह इतर मोफत सेवांचा लाभ नागरिकांनी घेतला. शेकडो रुग्णांना यावेळी मोफत चष्मे देण्यात आले. या आरोग्य शिबिरात अनेकांनी रक्तदानही केले.
या विधानसभेमध्ये एकंदरीत मी जी आकडेवारी घेतली, जवळजवळ पन्नास टक्क्याच्या वरती आतापर्यंत सगळे रजिस्ट्रेशन झालेले आहे. आमच्या सगळ्या महिला बहिणी गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये उत्सुक आहे की ताबडतोब त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे.
अबे तो करो.
आणि जे शासनाचं धोरण आहे, महायुती सरकारने जी योजना मंजूर केली ती घराघरापर्यंत शंभर टक्के ती योजना आमचे सर्व पदाधिकारी हे राबवत आहे. या योजनेचा लाभ आमच्या सर्व सर्व सर्वसामान्य महिलेला होणार आहे. टार्गेट शंभर टक्के टार्गेट आहे. आतापर्यंत पन्नास टक्क्याच्या वरती आम्ही पोहोचलेलो आहोत आणि जवळजवळ पंधरा दिवसामध्ये हे शंभर टक्के टार्गेट आम्ही अचीव करणार आहोत.